आता गिरीश महाजनचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या भाजप सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या भाजप सरकारचा धिक्कार असो.
आता गिरीश महाजनचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
आता गिरीश महाजनचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
या भाजप सरकार.
गिरीश महाजन भडवा है,
भडवा है, भडवा है.
गिरीश महाजन भडवा है,
भडवा है, भडवा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काय?
खाली मुंडी वर.
आंदोलन करताय, काय नेमकी भूमिका आहे, कशासाठी आंदोलन?
राज्याचे वन विभाग मंत्री गिरीश महाजन यांनी काल प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकमध्ये जो शासकीय कार्यक्रम असतो झेंडावंदनचा, त्या झेंडावंदनच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रजासत्ताक दिनाबद्दल बोलले, संविधानाबद्दल बोलले, परंतु त्यांना काय माहित नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टोचू लागलेलं आहे, त्यामुळे त्यांनी ते बाबासाहेबांचं नाव विसरलेलं आहे. आणि आमची जी महिला भगिनी आहे माधवी जाधव, या ताईने अतिशय म्हणजे डेअरिंगने त्यांना तिथल्या तिथे प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांचंही आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीने कौतुक करतो. आणि डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जे गिरीश महाजन आहेत त्यांना त्यांची आम्ही येत्या काळात जागा दाखवू. ते सोलापूरला कधीही आले की त्यांना आम्ही या सोलापूरमध्ये येऊ देणार नाही, फिरू देणार नाही, या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि त्यांचा निषेध करतो. जय भीम.
डीपीआय पक्षाचा जिल्हा संपर्क प्रमुख. काल जे 26 जानेवारी झालेली घटना, गिरीश महाजन जे नाशिकचे पालकमंत्री आहेत, ती आज बाबासाहेबाला पूर्ण ऑल इंडियात, ऑल भारताच्या बाहेर डोक्यावर घेऊन नाचतात लोक. आणि ज्या भारतात डॉक्टर बाबासाहेब जन्म झाला, मला एवढी विसर पडली की बाबासाहेबाचं नाव घ्यायला आला भान नाही. आणि भाजप सरकारला काय झाले माहित आहे का?
जसं या नेपाळमध्ये, श्रीलंकेमध्ये, बांगलादेशमध्ये जशी परिस्थिती झाली आहे, ह्यांना आता ह्यांना काय वाटले की आमच्यासारखं काय चालणार नाही तर. पण ज्यावेळेस जनता ह्यांना दाखवून दिली, ह्यांना घरात घुसू घुसू मारतेली, त्यावेळेस या भाजप सरकारला कळेल. आणि भाजप सरकारने त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी ही प्रामाणिकपणा आम्ही डीपीआय वतीने आम्ही मागणी करणार आहे. आम्ही कलेक्टरला पण निवेदन देणार आहे आणि पालकमंत्री गोरे साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे. आणि त्याच्या पुढील बाबासाहेबांबद्दल जर असं काय गोष्टी वारंवार होत आहे ती त्याच्या पुढे आम्ही खपवून घेणार नाही. भाजपच्या लोकांनी एक समज आहे त्यांना, ह्याच्या पुढे तर काय झालं कारवाई, आमचा जीव गेला बाबासाहेबापेक्षा आमचा जीव काय महत्वाचा नाही. आमची भगिनीची माधवीताई नोकरीला जुमानी नाही, आम्हाला तर काय नोकरी नाही, काय नाही, काय नाही.
माधवी.
तुम्ही तडीपार करा, एंबड्या करा, काय करा, झाड आम्हाला फरक पडणार नाही. आम्ही काय मरणार बाबासाहेबांपेक्षा आमचा जीव काय महत्वाचा नाही. काय त्यांना घरात घुसून मारायची ताकद आमच्याशी आहे. ज्यावेळेस भीम सैनिक एकत्र होईल ना, त्यांना ताकद त्याच्याशिवाय करणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही या भाजपच्या सरकारला आम्ही दाखवून देऊ. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.